नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ओळखीचे तारे आणि त्यांचा साईज. मला खात्री आहे हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही नक्की म्हणाल, अबब केवढे मोठे हे तारे. तुम्हाला माहितीच आहे, आपल्या सर्वात परिचयाचा तारा आपला सूर्य हा पृथ्वीच्या 110 पट मोठा आहे. इतर ताऱ्यांची तुलना पृथ्वीशी केली तर तो आकडा खूप मोठा होईल, म्हणून ताऱ्यांची तुलना आपण सूर्याशी करणार आहोत. सूर्य आपल्यापासून एक ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट दूर आहे आणि त्याचे तापमान 6000 K आहे. सौर मालिकेनंतर आपल्या सर्वात जवळ म्हणजे 4.3 लाईट इयर्स दूरचा तारा अल्फा सेंटॉरी ए, ज्याला आपल्या पूर्वजांनी नाव दिले आहे मित्र, हा सूर्याच्या 1.2 पट आहे. याचे तापमान आहे 5790 केल्विन. व्याध सिरियस आकाशातील दुसऱ्या नंबरचा प्रकाशमान तारा. हा कॅनिस मेजरमधला तारा सूर्याच्या 1.7 टाइम्स मोठा आहे. तो 8.6 लाईट इयर्स दूर आहे व त्याचे तापमान 9940 केल्विन आहे. श्रवण altair हा ॲक्विला या नक्षत्र मालिकेतील तारा सूर्याच्या 2 टाइम्स आहे. तो 16.7 लाईट इयर्स दूर आहे. चित्रा spica हा कन्या राशीतील निळ्या रंगाचा तारा सूर्याच्या 7.5 टाइम्स आहे. हा 250 लाईट इयर्स दूर आहे आणि याचे तापमान 25,000 केल्विन आहे. अंबा इटा टावरी हा वृषभेतील तारा सूर्याच्या 10 टाइम्स आहे. हा 440 लाईट इयर्स दूर आहे आणि याचे तापमान 13,000 केल्विन आहे. सूर्याच्या 10 पटीने मोठ्या ताऱ्यांना राक्षसी तारे म्हणजे जायंट स्टार्स म्हणतात. स्वाती arcturus आकाशातील चौथ्या नंबरचा प्रकाशमान तारा. भूतप नक्षत्रातील हा तारा सूर्याच्या 25 टाइम्स आहे. हा 35.7 लाईट इयर्स दूर आहे. रोहिणी aldebaran वृषभेतील हा तारा सूर्याच्या 44 टाइम्स आहे. हा आपल्यापासून 65 लाईट इयर्स दूर आहे. राजन्य रिगल मृग नक्षत्रातील हा तारा सूर्याच्या 78 टाइम्स आहे. हा 860 लाईट इयर्स दूर आहे आणि याचे तापमान 12,100 केल्विन आहे. ये तो कुछ भी नहीं, यापेक्षा मोठे तारे आहेत ज्यांना अतिराक्षसी तारे म्हणजे सुपर जायंट्स म्हणतात. ज्येष्ठा नावाप्रमाणे मोठा अँटारस हा तारा सूर्याच्या 883 टाइम्स आहे. हा 550 लाईट इयर्स दूर आहे. कांक्षी बिटलगुज मृग नक्षत्रातील हा तारा सूर्याच्या 950 टाइम्स मोठा आहे. हा 643 लाईट इयर्स दूर आहे आणि आकाशातील प्रकाशमान ताऱ्यांमध्ये याचा 10वा नंबर आहे. KW सॅगिटारी धनुराशीतील हा तारा सूर्याच्या 1009 टाइम्स मोठा आहे. हा आपल्यापासून 7800 लाईट इयर्स दूर आहे आणि सध्या माहीत असलेला सर्वात मोठा तारा UV Scuti हा स्कटम म्हणजे ढाल नक्षत्रातील तारा सूर्याच्या 1700 टाइम्स मोठा आहे. मी रिपीट करतो, सूर्याच्या 1700 टाइम्स मोठा आहे. हा आपल्यापासून 5219 लाईट इयर्स दूर आहे. तर हे होते तारे, राक्षसी तारे आणि अतिराक्षसी तारे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.